नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये ॲग्रो मराठीतर्फे आपण प्रामुख्याने पालेभाज्यांचं मानवी जीवनातील औषधी गुणधर्म आणि मानवी आरोग्य या संदर्भात चर्चा करणार आहोत. मित्रो, मानवी शरीर आणि शेती ह्या दोन गोष्टी किंवा कुठलाही जीव तर ते स्वयंभू असतात. विशेष करून विविध प्रकारची जी औषध निर्मिती आहे ही खाद्यपदार्थाच्या माध्यमातून शरीरात तयार होते आणि ज्या ज्या गोष्टी शरीराला अपायकारक राहतात त्या त्या गोष्टीवरती ती शरीरामध्येच मात करते. आणि म्हणूनसाठी आपलं जर खाद्य व्यवस्थित असेल तर निश्चित स्वरूपात तेवढ्या पद्धतीचं आरोग्य आपल्या जीवनात आपल्याला लाभतं. पण काही गोष्टींकडे बहुतांश मानवी जीवनामध्ये दुर्लक्ष केलं जातं, त्याची माहिती नसते. आता प्रगतयुग आहे, सगळ्या गोष्टी पुस्तकामध्ये पण बंद आहेत, पण तरीसुद्धा आपण कधी उघडून बघण्याचा वाचण्याचा प्रयत्न करत नाही, त्या गोष्टीची माहिती आपल्याला नसते. आणि म्हणूनसाठी एक जाहीरनाम्यातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि किंवा शेतीतल्या भाजीपाल्यांचा, रानटी भाज्यांचा, फळभाज्यांचा नेमका मानवी जीवनामध्ये औषधी गुणधर्म कशा स्वरूपाचे असतात आणि ते नेमकं औषधीरूपी काम कसं करतात, तर याची सिरियल आता ॲग्रोवन मराठीतर्फे तुमच्यापर्यंत लॉन्च होणार आहे. तर दररोजचे व्हिडिओ मित्रांनो दररोज बघत जा आणि विशेष करून या सगळ्या गोष्टींचा स्वतःच्या जीवनामध्ये होता येईल तितका जास्त वापर करा. तर मित्रांनो, आज प्रामुख्याने आपण तीन पालेभाज्याविषयी या ठिकाणी चर्चा करणार आहोत किंवा त्यांचे मानवी जीवनातील औषधी गुणधर्म कशा स्वरूपाचे असतात. मित्रांनो बघा, हा बटाटा आहे. हा बटाटा साधारणपणे एकदम की गरीबातला गरीब माणूस खाऊ शकतो, मध्यमवर्गीय खाऊ शकतो आणि मोठा माणूसही खाऊ शकतो. शाकाहारी पालेभाज्यातली ही भाजी सर्वात महत्त्वाची आणि ही कंदवर्गीय फळांमध्ये जाते किंवा कंदवर्गीय भाजीपाल्यामध्ये जाते. आता मित्र, हा बटाटा तसा खूप किरकोळ दिसतो पण औषधी गुणधर्म खूप मोठा आहे. विशेष करून आजच्या जीवनामध्ये जे शहरी भागात जी मंडळी राहते तर हा बटाटा शहरी भागात पण मिळतो. आज विदेशी कंपन्या हॉर्लिक्सच्या माध्यमात, बोर्नव्हिटाच्या माध्यमात, च्यवनप्राशच्या माध्यमात तर खूप सारा पैसा हा शारीरिक सशक्तीकरणासाठी लुटला जातो. बंडाब्यातलं ते जे काही अन्न आहे ते आपल्या मुलांना म्हणा किंवा आपण स्वतः सुद्धा खातो, पण त्यापेक्षा जर दैनंदिन आहारामध्ये या गोष्टींचा जर विचार केला तर या गोष्टीमधून हॉर्लिक्स सारखे, बोर्नव्हिटा सारखे, च्यवनप्राश सारखे बहुतांश घटक आपल्याला मिळून जातात आणि सशक्तीकरणाला या गोष्टींची खूप सारी मदत होते. म्हणूनसाठी हा बटाटा औषधी गुणधर्मात शरीरामध्ये काय काम करतो तर पहिल्यांदा आपण त्याची चर्चा करू. हा बटाटा सर्वप्रथम मित्रांनो चांगला असा धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर जर हा बटाटा तुमच्याकडं चुलीची व्यवस्था असेल तर चुलीत भाजायचा आहे, जर शेगडीची व्यवस्था असेल तर शेगडीवरती भले त्याचे तुकडे करून भाजा किंवा अखंड तुम्हाला भाजता आला काय तुमच्या डोक्याने भाजता येईल तसा. भाजल्यानंतर आता बरीचशी मंडळी याला भाजण्याचा ओव्हनमध्ये सुद्धा प्रयत्न करू शकेल, पण शक्यतो आयुर्वेदिक औषधी गुणधर्मांचा जर विचार करायचा असेल तर आधुनिकतेचा वापर न करता बा त्या पद्धतीने तयार झालं तर कधी पण चांगला असेल. आणि म्हणून साठी चुलीचा प्रथमतः वापर किंवा शेगडीवरती जर याला भाजलं तर चालू शकेल. भाजल्यानंतर याचा जर असं चुरगळून चूर्ण केला आणि यामध्ये जर दुधावरची साय आणि त्यामध्ये जर साखर मिळून जर आपण लहान मुलांना खाऊ घातलं नियमितपणे तर निश्चित स्वरूपामध्ये मुलांमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप प्रमाणात वाढेल, मुलं सशक्त होतील आणि रोगाला खूप जादा प्रतिकारक क्षमतेने बा त्या पद्धतीने त्याला फेस करतील. दुसरा फायदा असा आहे मित्र याचा की जर एखादी आपल्याला भाजलेल्या अवस्थेमध्ये जखम झाली असेल, आपलं काहीतरी काम करताना किंवा काहीतरी अंगावरती लेडीज डिपार्टमेंट असेल, काही ताया असतील तर समजा चहा पडतो, दूध पडतं किंवा कुणालाही कुठेतरी भाजतं आणि त्याची जखम होते, त्यावेळेस जर याला व्यवस्थितपणे कच्च्या बटाट्याला उगाळून जर याचा लेप जर आपण त्या जखमेवर लावला तर निश्चित स्वरूपात जखम सुद्धा खूप गारव्याने आणि लवकर बरी होण्यास मदत होते. मित्रांनो, याचा तिसरा फायदा, जर आपण या बटाट्याला व्यवस्थितपणे जर उगाळून जर याचा मलम काढला, म्हणजे उगाळून जे काही निघेल तो मलमासारखा पदार्थ याचा निघेल आणि तो जर आपण काजळाप्रमाणे जर डोळ्यामध्ये व्यवस्थितपणे टाकला आणि तो जर सकाळ संध्याकाळ टाकला तर निश्चितपणे नेत्राच्या अंतर्गत येणारे जेवढे काही रोग असतील ते बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने बरे होण्यास मदत होते. तर मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण याच्यातून कार्बोहायड्रेट्स म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतं आणि शरीर आपलं सशक्त होतं.
मित्र, हे जी ट्रीटमेंट्स आहेत, हे खाण्यातून ज्या होणाऱ्या ट्रीटमेंट्स आहेत त्याच्यात नियमितपणा खूप महत्त्वाचा आहे. जर आपण रोग होईपर्यंत त्या गोष्टींचा विचार केला नाही आणि आपल्याला समजा एखादा आजार झाला, एखादा रोग झाला आणि त्याच्यानंतर जर आपल्याला या स्वरूपाच्या ट्रीटमेंट करायच्या ठरल्या तर त्याचा फायदा तितकासा होत नाही. त्यावेळेस एकतर आपल्याला ॲलोपॅथिक ट्रीटमेंटमध्ये जावं लागतं आणि जर रोग त्या पद्धतीचा बऱ्यापैकी स्टार्ट झाला असेल तर आयुर्वेदिक पद्धतीने तो बरा करावा लागतो. पण खाण्याच्या माध्यमातून जर तुम्हाला सशक्त असं शरीर हवं असेल, आरोग्य हवं असेल तर तुम्हाला नियमित आहारामध्ये या गोष्टींचा वापर करणं गरजेचं आहे. आणि विशेष करून या शेती निगडीत सगळ्या गोष्टी आपल्या शेतकऱ्यांनाही मिळत आहेत आणि शहरी भागातल्या लोकांनाही मिळत आहेत. आता मित्र बघा, दुसरा जो टॉपिक आहे तर हा वाटाणा. हा जो वाटाणा आहे, ह्या बघा, हा जो वाटाणा आहे हा वल्ला वाटाणा आहे. याला सोलल्यानंतर याच्यामधून कवळी दाणे बाहेर येतील. ह्या वाटाण्यामध्ये प्रथिनेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात राहतं आणि म्हणून साठी जास्तीत जास्त वेगवेगळ्या भाज्यांमधून जर आपण या वल्ल्या वाटाण्यांचं सेवन करायला सुरुवात केली तर निश्चितपणे शरीरामध्ये प्रथिन्यांचं प्रमाण तितकंसं जातं आणि शरीराच्या आरोग्याला तितकीशी मदत होते. मित्र, या कवळ्या वाटाण्यांना जर आपण व्यवस्थित सोलून जर आपण या कवळ्या वाटाण्यांची पेस्ट म्हणजे ज्याला म्हणूया आपण वाटून जर पेस्ट केली तर कशीही भाजलेली जखम असो याचा जर लेप आपण त्या भाजलेल्या जखमीवर लावला तर खूप लवकरात लवकर ती जखम बरी होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की ही जी कवळी वाटाणे आहेत ही जर आपण भाजली आणि याची व्यवस्थितपणे जर पेस्ट केली आणि ती जर त्वचेवरती किंवा चेहऱ्यावरती लावली तर खरोखर ती त्वचा इतकी मुलायम आणि इतकी सौंदर्यामध्ये, म्हणजे जे म्हणतो आपण सौंदर्य आणि मुलायमपणा तर शरीराचा आणि त्वचेचा खूप चांगल्या प्रकारे निर्माण होतो. विशेष करून सौंदर्य प्रसाधनामध्ये जेवढे काही खर्च आपला होतो तर तो शक्यतो आपण टाळू शकतो, कारण त्या सगळ्या महागड्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपल्याला अवेलेबल होणाऱ्या गोष्टी आहेत. आणि याची जर पेस्ट करून आपण व्यवस्थित जर त्वचेला लावली तर त्वचा रोग सुद्धा बऱ्यापैकी बरा होण्यास याच्यात मदत होते. मित्र, जर आपलं समजा एखाद्या ठिकाणी भाजलंय आणि खूप सारी आग होते, त्यावेळेस जर आपण हे वाटाण्याची जे कवळे वाटाणे काढून जर त्याचा रस त्या ठिकाणी भाजलेल्या जागेवर जरी लावला तर चांगल्या प्रकारे त्यापासूनही आपल्याला आराम मिळतो. मित्र, आता बघा, सर्वांच्या आहारात येणारी ही एक पालेभाजी आहे, ही टोमॅटो आहे.
ह्या टोमॅटोमध्ये खूप सारे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स हे शरीराला आपल्याला मिळतात आणि याचा जो काही औषधी गुणधर्म आहे, तर मित्रांनो, ज्या कोणी भावंडांना जर डायबिटीज असेल आणि त्या भावंडांनी जर नियमित सकाळ संध्याकाळ या टोमॅटोचं सेवन जर केलं तर निश्चित स्वरूपामध्ये मधुमेह सारखा रोग नियंत्रित ठेवण्यास खूप मोठी मदत होते. याचा दुसरा एक फायदा असा आहे मित्र हो की जर टमाटे म्हणजे टोमॅटो आपण त्या पद्धतीत आहारात जर वापरले आणि खाल्ले तर अतिसार म्हणा, अजीर्ण म्हणा, हार्ट अटॅक म्हणजे हृदयरोग म्हणा, तर त्याच्यावरती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं नियंत्रण आपल्याला मिळवतं. जर या टोमॅटोचा 100 ग्रॅम रस आपण जर नियमित घेतला तर पंडूसारखा आजार सुद्धा चांगल्या पद्धतीने म्हणजे पंडूसारखा रोग सुद्धा बरा होतो. इतकी गुणकारी ही टोमॅटोची पालेभाजी आहे. मित्र, या टोमॅटोनी अँटीसेप्टिक ज्याला म्हणूया आपण किंवा सौंदर्य प्रसाधनामध्ये सुद्धा हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. जर आपल्या चेहऱ्यावरती जर डाग असतील तर याच्या चकत्या जर आपण त्या डागावरती व्यवस्थितपणे रब केल्या तर ते काळे डाग जायला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या टोमॅटोद्वारे मदत होते. मित्रांनो, जर काही भावंडांना जर पचन व्यवस्थेबद्दल जर तक्रारी असतील आणि जर या टोमॅटोचं जर सेवन आपण केलं तर निश्चित स्वरूपात पचन शक्ती वाढवण्यास खूप मोठी मदत या टोमॅटोच्या माध्यमातून. आता हे सगळं जर आपण ॲलोपॅथिक गोळ्याच्या मार्फत करायला गेलो मित्र हो तर त्या गोळीचा फायदा एक आणि 10 साईड इफेक्ट्स. कुठल्याही आजारात तेच आहे. जर गोळी तुम्ही ॲलोपॅथिकची खाण्याचा प्रयत्न केला तर एका बाजूला तो आराम पडेल तर दुसऱ्या बाजूला समजा त्याचा साईड इफेक्ट निश्चित प्रमाणात होईल. उदाहरणार्थ जर बोलायला गेलं तर जसे आपले हाडं दुखतात त्यावेळेस आपण त्या पद्धतीच्या गोळ्या घेतो, पण हाडांचा ठणक थांबत असेल पण ते हाडं ढिसूळ पण होतात. तर सांगण्याचा मुद्दा एकच आहे मित्रांनो की त्या गोष्टीतून शरीराला अपाय होतात, त्या गोष्टी शरीराला बऱ्या करणाऱ्या नाहीत, त्या तात्पुरत्या त्या पद्धतीने आराम देणाऱ्या आहेत, पण त्या लाईफ लॉंग नाही. हे लाईफ लॉंग आहे, मरेपर्यंत आपण खाणार आहोत, मरेपर्यंत याचा औषधी गुणधर्म कायम असणार आहे आणि शरीर आपलं सशक्त राहून त्या पद्धतीने असणार. म्हणून साठी जसे फास्ट फूड झाले, अन्य काही झालं तर सगळ्या गोष्टी निश्चित खाव्यात, पण या गोष्टींकडे प्रमाणित लक्ष करून खाण्यातच यावे. म्हणून साठी Agrowon.com.Marathीने आता ही सिरियल व शेतीच्या माध्यमातली जी उत्पन्न आहेत तर व शेतकऱ्यांना आणि शहरी भागातल्या लोकांना कशा पद्धतीने याचा औषधी उपयोग होऊ शकतो या संदर्भातली ही सिरियल आता चालू झाली.
मित्र, हे टोमॅटो आहे ना, जर तुमच्या दातांचे काही प्रॉब्लेम्स असतील, हिरड्यांचे काही तक्रारी असतील, हिरड्या सुजत असतील, त्यामधून रक्त येत असेल, जर तुम्ही टोमॅटोचं सेवन जर व्यवस्थितपणे कायम केलं तर निश्चित स्वरूपात हिरड्यांच्या दातातून येणारं रक्त, हिरड्या सुजणे तोही प्रकार थांबू शकतो, चांगल्या प्रकारे बरा होऊ शकतो. तर मित्र, या पालेभाज्यामध्ये खूप सारे गुणधर्म आहेत. या पालेभाज्यामध्ये, फळभाज्यामध्ये, रानटी भाज्यांमध्ये, बाकीच्या फळांमध्ये ते नेमकं खाल्ल्याने त्याचे औषधी गुणधर्म कशा स्वरूपाचे असू शकतात किंवा असतील, तर या संदर्भातले अभ्यासपूर्ण, शास्त्रशुद्ध आणि परफेक्ट ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत लॉन्च केले जातील. तर मित्रांनो, पालेभाज्यांचा मानवी जीवनातील औषधी गुणधर्म आणि मानवी आरोग्य या संदर्भातला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बहुतांश भावंडांपर्यंत पाठवा. मित्रांनो, राम राम.